नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त असे झणझणीत टेस्टी सोप्या पद्धतीने कटवडा बनवून दाखवतो. त्यासाठी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी बटाटे घातलेत, तर सात आठ बटाटे घातलेत मी. आता कुकरमध्ये पाणी ओतूया, तर झाकण लावून गॅस चालू करून आपण कुकर त्यावर ठेवूया आणि पाच सहा शिट्ट्या आपण करून घेऊया. पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करूया. तर गॅस बंद केला आहे, थंड झाल्यानंतर आपण कुकरचं टोपण उघडूया. तर थंड झालं आहे, मी कुकरचं टोपण उघडते. तर सगळे बटाटे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याची साल काढून घेते मी, सगळ्या बटाट्याची साल काढून घेते. सगळ्या बटाट्याची साल काढले. आता एक एक हाताने आपण असंच कुस्करून घेऊया. तर सगळे कुस्करून घेतलेत. मी मेथीची भाजी वापरणार आहे आणि कोथिंबीर पण त्यात वापरणार आहे. तर धुवून घेतले, चिरून घेतले मेथीची भाजी आणि कोथिंबीर. गॅस चालू करून त्यावर तवा ठेवला आहे. फोडणीसाठी तेल, जिरे मोहरी टाकलेत. कोथिंबीर आणि मेथीची भाजी त्यात टाकून चांगले तेलामध्ये परतून घेतले. आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकले. लाल तिखट, काळं तिखट, मीठ, हळद हे सगळं चवीपुरतं टाकायचं. परत तेलामध्ये चांगलं सगळं परतून घेऊन एका ठिकाणी गोळा करून झाकून थोड्या वेळानं झाकण काढायचं, परत परतून घ्यायचं. आता ह्यात मी बटाटा जे आपण कुस्करून घेतला होता शिजलेला ते त्यात टाकला आहे आणि हलवून घेतले. पूर्ण त्या मसाला भाजी बटाट्याला लागली पाहिजे आणि मस्त एका ठिकाणी गोळा करून मी झाकून थोडा वेळ ठेवलं. थोडा वेळानं परत हलवून घेऊन तर आपली बटाट्याची भाजी तयार झाली. मी एका बाउलमध्ये काढून घेतले. तर गॅस पेटून त्यावर मी तवा ठेवला. त्यात दोन मिरे, लवंग, दालचिनी गरम करून घेतल्यानंतर तीळ गरम करून घेतले. एका प्लेटमध्ये सगळं काढून घेतल्यानंतर खोबऱ्याचे काप मी चांगले परतून घेतले थोडंसं तेल टाकून लालसर असे. आता परत कांदा पण चांगला तेलामध्ये परतून घ्या थोडंसं तेल टाकून. तर कांदा पण परतून झाला. तर हे सगळं भाजून झाले. आता हे आपण यात लसूण आणि कोथिंबीर टाकून मिक्सरच्या भांड्यात घालूया सगळं आणि मिक्सरवरती फिरून घेऊया. तर मिक्सरवरती फिरून घेतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून परत फिरून घेतले, चांगली पेस्ट करून घ्यायची. परत गॅस पेटून त्यावर पॅन ठेवलं आहे, तेल टाकले, जिरे मोहरी टाकले, मसाला आपण जे बारीक करून घेतला त्यात टाकला आहे, काळं तिखट, लाल तिखट, मीठ, चवीपुरतं हळद टाकले. सगळं हलवून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं तेलामध्ये. तर चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटोस्तर हे हलवत राहायचं. नंतर त्यात मी गरम मसाला टाकला आहे. आता ह्यात गरम पाणी ओतलं आहे मी, त्याच्यामुळं आमटीला चांगली तर्री येते. तर थोडा उकळी आली की शिजू द्यायचं, बारीक गॅस नंतरचे थोडा शिजायचं. तर मस्त अशी आपली कटाची आमटी तयार झाली. एका बाउलमध्ये तिखट, मीठ, जिरे आणि कोथिंबीर टाकले, त्यात थोडंसं पाणी ओतले. आता ह्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूया आणि चांगलं मिक्स करून सरबरीत असं पीठ तयार करून घ्या. घट्ट असं घट्ट करायचं, त्याच्यामुळं बटाट्याला चिटकलं जाते. आता पीठ पण तयार आहे आणि बटाट्याची भाजी पण तयार आहे. आता एक गोळे असे गोल करून घेऊया बटाट्याचे. तर सगळे गोळे असे करून घेतलेत मी. गॅस चालू करून त्यावर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवले. त्याला मोठा गॅस केले. आता आहे एक एक गोळे पिठामध्ये बुडवून आपण तेलामध्ये सोडूया. तर सगळे असे मी पिठामध्ये बुडवून बटाट्याचे गोळे त्यात सोडते. मस्त अशी आपली कटाची आमटी पण तयार झाली आणि सगळे बटाटे पण तेलात सोडून झालेत.
थोडं असंच ठेवायचं, थोडा नंतर पलटायचं. तसं चांगलं मिक्स करून चांगलं पलटून घ्यायचं आणि तळून घ्यायचे चांगले. तरी मस्त अशी आपली गुलाबी रंगावर बटाटे वडे तळून झालेत. याच्यावर खायला आपल्याला कटाची आमटी पण तयार झाली. तर तुम्ही नुसते असे पण बटाटे वडे शेंगाच्या चटणीवर खाऊ शक शकता किंवा पावावर खाऊ शकता. तर आपले बटाटे वडे सगळे तयार झालेत मस्त असे. आता यावर खायला आपल्याला कटाची आमटी पण तयार झाली. साध्या सोप्या मस्त अशी तर्री आली. तर दोन्ही पण आपलं तयार आहे. आता आपण ताटामध्ये वाढायला घेऊया. तर कांदा बारचीला लिंबू वा वाढला आहे ताटामध्ये. दोन ब्रेडचे स्लाईस वाढते. आता ह्यामध्ये आपण दोन बटाटे वडे ठेवूया. आता हे तुम्ही दाखवते कसं फोडून. आता थोडंसं फोडून ठेवायचं, त्याच्यामुळं खाताना सोपं जाते. तसे दोन्ही तोडून ठेवलेत मी. आता ह्यावर आपण कटाची आमटी ओतू ओतूया. तर मस्त अशी आपली झणझणीत टेस्टी कटाची आमटी मी त्या वड्यावर ओतते. आता यावर थोडंसं फरसाण टाकूया नंतर आमटी ओतल्यानंतर. आता यावर थोडं फरसाण टाकूया. तर मस्त अशी आपली कटवड्याची प्लेट खाण्यासाठी तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.